गृहिणींसाठी पैशांची बचत करण्याच्या काही सोप्या टिप्स. आजच्या काळात पैशांशिवाय आपले जगणे खूप कठीण झाले आहे. फक्त पैसे कमावणे महत्त्वाचे नसून पैशांची बचत करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपली जर जेवढी इन्कम असेल तेवढेच खर्च असतील तर पैशांची बचत अजिबात शक्य नाही. अनेक लोकांना पैशांची बचत कशी करावी हे माहीत नसते. त्यामुळे अनेकदा अशा लोकांच्या हातातून नेहमी पैसा खूप खर्च होत असतो. मग ती स्त्री असो किंवा पुरुष. पैसे कमावणे ही आपली सर्वांचीच प्राथमिक गरज आहे. पैशांशिवाय आपण जगूच शकत नाही. एक चांगले जीवन जगण्यासाठी जवळ भरपूर पैसा असणे खूप गरजेचे आहे. जर आपल्याला आपल्या गरजा सोडून आपली हौस पूर्ण करायची असेल तर त्यासाठी मात्र पैशांची बचत करणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून आपण आज या व्हिडिओमध्ये पैशांची जास्तीत जास्त बचत कशी करावी हे जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, गृहिणींना जर पैशांची बचत करायची असेल तर आपले महिन्याचे बजेट तयार करावे. म्हणजेच आपल्याजवळ जर बजेट असला तर एक एक रुपया कुठे जातो याचा आपल्याला अंदाज येतो आणि यामुळे पैशांची बचत होण्यासाठी मदत होते. टिप नंबर 2, जेवणाचे नियोजन. आपल्या किचनमधील जेवणाचे नियोजन हे आठवडाभराचे एकदाच करून ठेवावे. आपल्या घरात किती लोक आहेत किंवा रोज कोणत्या भाज्या बनवाव्यात याचे योग्य ते नियोजन आठवड्याचे दर रविवारी करावे. नाहीतर अनेक वेळा घरी भाजी नाही म्हणून बाहेरून पार्सल मागवले जाते किंवा बाहेरचे खाल्ले जाते. यात देखील आपला बराचसा पैसा वाया जातो, तो आपल्या लक्षात येत नाही. तसेच आठवडाभराची जेवणाचे नियोजन एकदाच करण्याचा दुसरा फायदा म्हणजे भाजीपाला किती आणायचा आणि घरातल्या डाळी कडधान्य किती वापरायचे याचे योग्य नियोजन करता येते. यामुळे भाजीपाल्याचा देखील खर्च वाचतो. टिप नंबर 3, आपल्या किराणा सामानाची यादी देखील एकदाच बनवून घ्यावी. यामुळे देखील पैशांचे योग्य नियोजन करता येते. टिप नंबर 4, जास्त खरेदी आणि त्यावर डिस्काउंट मिळवणे. गृहिणींसाठी पैसे वाचवण्याची सर्वात बेस्ट टिप म्हणजे कोणतीही खरेदी करताना जसे की तांदूळ आणि मसूर डाळपासून ते ब्युटी प्रॉडक्ट आणि साफसफाईच्या वस्तूंपर्यंत ज्या वस्तू लवकर खराब होत नाही अशा वस्तू एकदाच जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यास त्यावर बरेचसे डिस्काउंट मिळतात. यामुळे आपला पैसा देखील वाचतो आणि काही वस्तू आपल्याला जास्तीच्या मिळतात आणि बरेच दिवस आपल्याला त्या वस्तूंसाठी पैसे खर्च करायची गरज पडत नाही. टिप नंबर 5, घरीच पदार्थ बनवा. काही वेळा काहीतरी नवीन डिशेस आपण घरी न बनवता बाहेर खातो. यामुळे देखील आपला बराच पैसा वाया जातो. त्यामुळे कोणताही पदार्थ घरी बनवण्याचा प्रयत्न करावा. यासाठी तुम्ही ऑनलाईन रेसिपी बघू शकतात किंवा एखाद्या चांगल्या शेफला फॉलो करू शकतात.
यामुळे एकतर घरी बनवलेल्या अन्नामुळे पौष्टिकता जास्त मिळते आणि दुसरे म्हणजे कमी खर्चात आपण पोटभर जेवण करू शकतो. टिप नंबर 6, भाजीपाला, किराणा यासाठी डीमार्टपेक्षा स्वस्त आणि मस्त अनेक दुकाने असतात. त्यामुळे लोकल किराण्यावरून किराणा करावा आणि लोकल ठिकाणावरून भाजीपाला देखील घ्यावा. यामुळे सुद्धा पैशांची बचत होऊ शकते. टिप नंबर 7, आपल्या महिनाभराच्या बजेटमधून किंवा केव्हाही पैशांची बचत झाली असेल तर त्यासाठी एक वेगळा डब्बा करावा. वेळोवेळी सुट्टे पैसे किंवा उरलेले पैसे त्या डब्यात टाकावे आणि महिन्याच्या शेवटी त्या डब्यातील पैसे जमा करावेत. यामुळे किती बचत झाली हे आपल्याला शोधता येते. टिप नंबर 8, काही कमी खर्चातील सामान परंतु चांगले असेल असे शोधावे. म्हणजेच काही वस्तू लोकल घ्या किंवा ब्रँडच्या घ्या, एकदा खराब होतातच. त्यामुळे शक्यतो खूप महाग आणि ब्रँडेड वस्तूंच्या मागे न जाता मीडियम क्वालिटी असेल अशा वस्तूंची निवड करावी. टिप नंबर 9, अन्न अजिबात वाया घालवू नये. ही आपली सगळ्यात मोठी आणि न जाणवणारी बचत आहे. टिप नंबर 10, रिकाम्या वेळात इकडे तिकडे गप्पा मारणे, टीव्ही पाहणे, मोबाईल पाहणे, रिकामे व्हिडिओ पाहणे यापेक्षा शेअर मार्केट शिकून घ्या. त्यातून कमवणुकीचे मार्ग सापडतील. शेअर मार्केटमध्ये स्वतःचे डिमॅट अकाउंट बनवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. त्यावर जाऊन तुम्ही स्वतःचे अकाउंट ओपन करू शकतात आणि शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकतात. टिप नंबर 11, दर महिन्याला वाचलेल्या पैशातून SIP, mutual fund किंवा वेगवेगळ्या योजनांमध्ये पैसे गुंतवावेत. तसेच तुम्ही सोन्यामध्ये देखील गुंतवणूक करू शकता. यामुळे मुलांच्या पुढच्या भविष्यासाठी खूप उपयोग होईल. टिप नंबर 12, घरामध्ये खर्चासाठी पैसे थोडेसे जास्त मागून घ्यावेत. उदाहरणार्थ आपल्याला महिन्याला 10,000 खर्च लागत असेल तर 12,000 मागून घ्यावेत. यामुळे उरलेल्या पैशांची आपण गुंतवणूक करू शकतो. टिप नंबर 13, घरातील कामं आवरून रिकामा वेळ मिळत असेल तर ब्लॉग बनवणे, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करणे या गोष्टी करू शकतात. यामुळे देखील तुमचे काही स्वतःचे पैसे देखील येतील, ज्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी खर्च करण्यासाठी किंवा बचत करण्यासाठी खूप फायदा होईल. टिप नंबर 14, पैसे खर्च करत असताना आपल्या स्वतःवर नियंत्रण ठेवावे. कोणताही वायफळ खर्च करू नये. ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या महिला विचार न करता खर्च करतात आणि नंतर मात्र पश्चाताप होतो. त्यामुळे कोणत्या गोष्टीवर किती पैसा खर्च करावा याची नेहमी आपल्याला जाणीव असायला हवी. टिप नंबर 15, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवा. म्हणजेच एखाद्या वस्तूचा वापर नसेल तर त्याचा आपल्याला दुसऱ्या गोष्टीसाठी कसा वापर करता येईल याचा नेहमी प्रयत्न करावा. टिप नंबर 16, घरातील न लागणाऱ्या वस्तू, कपडे यांना रिसेलिंग करावे. यामुळे देखील आपल्याला त्यातून चांगले पैसे मिळू शकतात. रिसेलिंग करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन वेबसाईट शोधू शकतात. टिप नंबर 17, आपल्या उत्पन्नाचे मार्ग वाढवावेत. यामुळे देखील मोठ्या प्रमाणात पैशांची बचत करता येते. टिप नंबर 18, कुठेही गुंतवणूक करताना हुशारीने करावी. ज्या ठिकाणी रिटर्न्स चांगले मिळत असतील अशा ठिकाणी गुंतवणूक केल्यास पैशांची बचत जास्त होते. टिप नंबर 19, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पैसे वाचवले तर सगळे नवरा अथवा मुलांच्या हवाली करू नयेत. काही पैसे स्वतःसाठी सुद्धा बिनधास्त खर्च करावेत आणि स्वतःला छान नीटनेटके ठेवावे. टिप नंबर 20, आता पाहूया पुरुष महिला सर्वांसाठीच काही पैसे वाचवण्याच्या उपयुक्त टिप्स. टिप नंबर 1, आपल्यावर जर इतरांचे कर्ज असेल तर ज्या कर्जावर जास्त व्याजदर असेल असे कर्ज लवकर फेडावे. म्हणजेच अशा कर्जापासून लवकरात लवकर मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. टिप नंबर 2, काही वेळा क्रेडिट कार्डमुळे आपण संकटात येऊ शकतो. त्यामुळे क्रेडिट कार्डचा वापर नेहमी सावधगिरीने आणि आवश्यक त्या ठिकाणीच करावा. टिप नंबर 3, तुम्हाला जर पैसे उसने घेण्याची सवय असेल तर ती सवय आत्ताच सोडून द्या. चुकूनही पैसे उसने घेऊ नका. आपल्याजवळ जेवढे पैसे असतील त्यानुसारच पैसे खर्च करा, परंतु दुसऱ्याचे कर्ज आपल्या डोक्यावर अजून चढवू नका. टिप नंबर 4, आपल्या उपभोगाच्या वस्तू म्हणजेच फ्रीज, TV, कपाट, घरातल्या इतर वस्तू, फ्लॅट, कार अशा वस्तू खरेदी करताना आपली आर्थिक स्थिती समजून घेऊनच खरेदी कराव्यात. आर्थिक परिस्थिती चांगली नसताना फक्त आवडते म्हणून खरेदी करू नका. आवडीनिवडीला प्राधान्य न देता फक्त गरजेला महत्त्व द्या. हा उपयुक्त आणि महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.